स्वयंपाक चविष्ट होत नसल्यास या tips फॉलो करा. 100% तुमचे पदार्थ टेस्टी बनतील. 1. भाजीत मीठ जास्त असेल तर 2 ते 3 थेंब लिंबाचे टाका. 2. पुरणाची डाळ शिजवल्यानंतर गूळ टाकून परतण्या अगोदर भांड्याला तेल लावून मग परतण्यासाठी टाकावे. पुरण खाली चिटकत नाही. 3. चहा बनवताना चिमूटभर कॉफी पावडर टाकावी. चहा स्वादिष्ट होतो. 4. कांदा परतत असताना त्यात चिमूटभर साखर टाकावी. कांदा कुरकुरीत तळून निघतो. 5. भात शिजवताना पाण्यात लिंबाचे 2 ते 3 थेंब टाका. भात मोकळा, सडसडीत आणि पांढरा शुभ्र होतो. 6. जर दुधाच्या मलाईमध्ये 1 चमचा साखर घालून मग त्याचे लोणी काढले तर लोणी जास्त निघते. 7. शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना दाण्यांना पाण्याचा हात लावावा. 8. भजी कुरकुरीत होण्यासाठी बेसनात थोडं कॉर्नफ्लॉवर टाका. 9. टोमॅटो संपले असतील तर ग्रेव्ही करताना तुम्ही टोमॅटो केचपचा वापर करू शकता. 10. झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. 11. अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेले केळ किंवा दही घालून केकचे बॅटर बनवा. 12. पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते. यावेळी मिठाच्या बरणीत थोडेसे तांदूळ टाकावे, त्यामुळे मीठ मोकळे राहते. 13. काजू, बदाम, अक्रोड भाजून थंड करून हवाबंद बरणीत ठेवा, त्यामुळे ते खवट होणार नाही, तसेच ते कडक राहतील. 14. जर घरात एक्सपायर झालेले टोमॅटो केचप असेल तर ते तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यांना लावून ठेवा, त्यामुळे ते चकाकतील. 15. मलाईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये हलवा. यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन वर येईल. 16. तव्यावर भाजलेली चपाती लगेचच ताटात जेवायला देऊ नका. 5 मिनिटांसाठी चपाती डब्यामध्ये घालून ठेवा, मग जेवायला वाढा. चपाती मऊसूत होते. 17. आलं किसायची किसणीची धार कमी झाली असेल तर चिनी मातीचा कप 2 ते 3 वेळेस किसा. किसणीची धार परत येईल. 18. हळद बरणीत भरण्या अगोदर बरणीला थोडंसं तेलाचा हात फिरवावा, मग हळद भरावी. हळदीचा रंग बरणीला चिटकत नाही. 19. चपाती लाटताना पोळपाटाखाली वर्तमानपत्र ठेवा. सांडलेले पीठ गोळा करण्यास मदत होईल. 20. हाताला रॉकेलचा वास लागला असेल तर दही लावून धुवावे. 21. भाजी घट्ट होण्यासाठी हरभरा डाळीचे पीठ भाजून भाजीमध्ये 1 ते 2 चमचे घाला. भाजी घट्ट होते आणि अस्सल तर्री येते. 22. विलायची मिक्सरमध्ये बारीक करायच्या अगोदर थोडीशी भाजून घ्यावी. इलायचीचे टरफल देखील आरामात बारीक होतात. 23. उडदाचा पापड भाजताना थोडं थोडं तेलाचं बोट लावावं. पापड तळण्याची टेस्ट त्याला येते. 24. डोसा बनवताना डोशाचे पीठ कमी पडलं असेल तर त्यात बारीक चिरलेला कांदा देखील वापरू शकता.
25. काकडीची कोशिंबीर केल्यावर मीठ लगेच न टाकता आयत्या वेळी टाकावं. कोशिंबीरला पाणी सुटत नाही. 26. पनीरला तेलात फ्राय करण्यापेक्षा थंड पाण्यात ठेवल्यास पनीर नरम आणि स्पंजी होतो. 27. मध बरणीतून काढताना चमच्याला थोडंसं तुपाचं बोट लावावे. मध चमच्याला चिटकत नाही. 28. रात्री कडधान्य अथवा डाळ भिजत घालण्यासाठी विसरला तर ती लवकर भिजण्यासाठी चपातीचं फायबरचे डबे असतात, त्यात गरम पाण्यात 1 तास भिजत ठेवा. 29. भात शिजवताना 1 कप तांदळासाठी 1 ग्लास पाण्याचा वापर करा. 30. भाजीची टेस्ट बदलण्यासाठी तुम्ही जो मसाला आणि ग्रेव्ही बनवायची, परंतु ग्रेव्हीमध्ये थोडंसं दही टाकायचं. भाजीची टेस्ट अप्रतिम होते.